नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. चौदा नोव्हेंबर प्रोमोमध्ये तोंडाला रुमाल लावल्यामुळे अक्षरा बेशुद्ध होते. ते आता तिला घेऊन जातात. अधिपती सकाळी उठतो आणि मास्तरीनबाई मास्तरीनबाई करत सगळीकडे शोधत असतो, पण त्याला मात्र अक्षरा कुठेच दिसत नाही. तो विचार करतो, कुठे गेले असतील? रोज सकाळी तर मला उठवायला येतात, आज तर आल्या पण नाही. हां हां, कदाचित किचनमध्ये असतील. चारू फोन करून म्हणते, झालं का काम? मी म्हणते ना, तसंच व्हायला पाहिजे. मला काममध्ये कुठलाही हलगर्जीपणा नको. अधिपती किचनमध्ये जातो, तिथे पण अक्षरा नसते. डायनिंग टेबलवर आजी सगळ्यांच्या नाश्त्याची तयारी करत असते. अधिपती जातो आणि आजीला म्हणतो, ए मास्तरीनबाई कुणीकडे आहे गं? आजी म्हणते, तुमच्याच खोलीत असेल की. तो म्हणतो, नाही ना, तिथं असत्या तर मी आलो असतो की इथं. तेवढ्यात चारू येऊन म्हणते, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, ती हॉस्पिटलमध्ये. आता मात्र अधिपती आणि आजी खूप शॉक होतात आणि संशयाने चारूकडे बघायला लागतात. ती अधिपतीकडे बघत असते, पण नेहमी मात्र चारूचा चेहरा गरीब आणि चेहऱ्यावर एक सोज्वळपणा असतो. पण अधिपतीच्या लक्षात येतं, यावेळेस मात्र तिच्या चेहऱ्यावर राग आणि ॲटिट्यूडपणा असतो. सांगायचं म्हटलं तर अधिपतीच्या प्रश्नाला उत्तर द्यायला ती तयार असते, कारण चारूच्या रूपात भुवनेश्वरी असल्यामुळे तिचा अधिपतीबद्दल एक वेगळाच गैरसमज असतो. पण अधिपतीसाठी मात्र ती फक्त चारू मॅडम असते, जी त्याला कधी घरातही नको असते आणि आई म्हणून तो स्वीकारायला तयार पण नसतो. तो तिला झेलत असतो तो फक्त अक्षरामुळे. आणि आता तरी चारूबाई त्याच्या शेपटीवरच पाय देते. इकडे अक्षरा बेशुद्ध अवस्थेमध्ये बेडवर पडलेली असते. अक्षराला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचा चारूचा वेगळाच उद्देश असतो, कारण तिला माहीत असतं की काही जरी झालं तर अक्षरा हे लग्न होऊ देणार नाही. आणि भुवनेश्वरीला तर हक्काची भुवनेश्वरी चारू आज सूर्यवंशी व्हायचं असतं. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपतीच्या शेपटीवर पाय देऊन भुवनेश्वरीने स्वतःच्या लग्नामध्येच अडथळा आणला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.